नेक्स्ट पहा क्वेश्चन, 30% ऑफ 60 किती? 30% म्हणजे काय करायचं आपल्याला? 30 डिवाइड बाय 100. पर्सेंटचा अर्थ काय असतो? Divide by 100. ऑफच्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन घ्यायचं, 60 करायचं आहे. मग पहा, इथे डिनॉमिनेटर काय असणार आहे? 1. मग पहा, हे दोन झिरोज आणि न्युमरेटरमधील दोन झिरोज कॅन्सल होणार आहे. मग सहा त्रिक किती येणार आहे? 18. सिक्स थ्री जा 18. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट पहा question, last year 4,27,523 students of standard fifth and 2,38,249 of standard eighth appeared for scholarship examination. Total how many students appeared for the examination? Simply तुम्हाला ॲडिशन करायचे. 9 प्लस 3 किती होणार आहे? 10, 11, 12, 2, carry 1 इथे जाणार आहे. मग 4 plus 1 5, 5 plus 2 7, 72. लास्टचे दोन डिजिट आपल्याला कळाले, 72. मग पहा कुठे आहे 72? पहा याच पर्यायामध्ये, म्हणजे हेच असणार आहे तुमचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पहा, 2 प्लस इथे किती आहे? 5, 2 plus 5 7, correct आहे. त्यानंतर पहा, 7 प्लस 8 किती येणार आहे? 15. 15ला 5, कॅरी 1 इथे होणार आहे. मग 3 plus 1 4, 4 plus 2 6 आणि पहा 4 प्लस 2 करेक्ट आहे आपला ॲन्सर. नेक्स्ट पहा क्वेश्चन, तर पहा नेक्स्ट पहा क्वेश्चन आपल्याला सॉल्व करायचं आहे. मग पहा, हे पूर्ण सॉल्व करण्यासाठी तुम्हाला डिनॉमिनेटर 1000 करायचं आहे प्रत्येकाचा, तरच तुम्हाला हे पूर्णतः सॉल्व करता येणार आहे. मग पहा, इथे 1000 आहे. इथे 1000 होण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? Multiply by 10, multiply by 10. मग इथे होण्यासाठी 100नं मल्टिप्लाय करावं लागेल आणि इथे 1000नं करावं लागेल, म्हणजे 5245, 5245 divide by 1000 येणार आहे. मायनस काय होणार आहे ते इथे पहा, 2132, 2132 येणार आहे. मग आता सिम्पली तुम्हाला यांची सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. 5 minus 2 3, 4 minus 3 1, 2 minus 1 1 आणि 5 minus 2 3, divide by किती आहे? 1000. मग पहा, तीन झिरोज आहे, तीन अंकानंतर पॉईंट, म्हणजे 3.130 हे असणार आहे तुमचं ॲन्सर. 13, तीन नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. नेक्स्ट पहा question, Riya purchased 2 and quarter meter of a white cloth. 2 and quarter म्हणजे काय? 2.25 metre and 2 and 3 quarter meter of blue cloth to stitch a uniform. आणि 2.75 मीटरचं युनिफॉर्म स्टिच करण्यासाठी तिने आणलेलं आहे ब्ल्यू क्लॉथ. एक आहे व्हाईट क्लॉथ जे 2.25 म्हणलेलं आहे. टू अँड किती म्हणलेलं आहे? क्वार्टर मीटर, म्हणजे 2 1/4 प्लस काय म्हणलेलं आहे? 2 and 3/4, 2 and 3 quarter म्हणलेलं आहे. मग पहा, how much total cloth did she purchase म्हणलेलं आहे. मग पहा, तुम्हाला सिम्पली यांची ॲडिशन करायची आहे. मग 2 प्लस 2 4 होणार आहे. 1/4, 3/4 किती होणार आहे? 5 मीटर. अशा प्रकारे 5 मीटर असणार आहे याचा करेक्ट आन्सर. याच पर्यायाला तुम्हाला तीन टिक करायचं आहे. पहा, 1/4 plus 3/4 किती होणार आहे? 4/4 म्हणजे 1. मग हे याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट पहा question, 3000 is divided by which number to get quotient 85 and remainder 25?
3000 या नंबरला कोणत्या नंबरने डिवाइड केल्यानंतर कोटियंट म्हणजेच काय भागाकार आणि रिमाइंडर म्हणजे बाकी इतकी येणार आहे असं विचारलं आहे आपल्याला. मग पहा, आपल्याला काय म्हणत दिलेलं आहे, नंबर दिलेला आहे, म्हणजे हे काय दिलेलं आहे भाज्य. भाज्य बरोबर काय असतं 3000 इक्वल टू किती आहे भाजक म्हणजे जो नंबर आपल्याला एक्स बनायचा आहे मल्टिप्लाय बाय 85 प्लस 25 हे आहे आपलं फॉर्म्युला. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. इथेच आपल्याला मांडून ही व्हॅल्यू काढायची आहे. मग पहा 25 याच्यातून सबस्ट्रॅक्ट होणार आहे, मग किती येणार आहे 3000 म्हणून 25 सबस्ट्रॅक्ट झाल्यानंतर 10 minus 5 5 carry 1, 10 minus 3 7 carry 1 9 आणि इथे येणार आहे 2 2975 इक्वल टू 85 x होणार आहे. मग सिम्पली तुम्हाला हे दोघांचे डिव्हिजन करायचं आहे, 2975 डिवाइड बाय 85 ते नंबर तुम्हाला भेटणार आहे. मग पहा 5 आपण डिवाइड करूया. मग पहा 5 1 जा 5, 5 7 जा 35, 5 1 5, 3 राहतात, 5 7 35. मग पहा 5 5 25, मग किती राहिले 4, 5 9 45, पुन्हा 2 राहिले, 5 5 25 आले, 17 त्रिक 51 येणार, 17 1 17 त्रिक 51. मग किती राहिलेलं आहे पुन्हा, मग पहा 8 राहिलेत, 8 इथे रिमाइंडर राहिलं, 17 5 85. मग इथे किती येणार आहे 5 येणार आहे, 5चं इथे हातचा बसणार आहे, म्हणजे ॲन्सर आहे 4 नंबरचा पर्याय. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. Suhas participated in a motor bike ride competition of 60 kilometre. Motor बाईकच्या राईड कॉम्पिटिशनमध्ये त्याने भाग घेतलेला. He cover distance with a speed of 15 kilometre per hour. Per hour म्हणजे काय, एका तासाला 15 किलोमीटर तो अंतर पार करतो. मग 60 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती वेळ लागणार आहे, 15 चौक 60 म्हणजे 4 आवर्स इतका त्याला टाईम लागणार आहे. If he started at 10:15 AM then at what time will he reach at destination. म्हणजे 4 तासांनी तो किती वाजता पोहोचणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मग 10:15 ते 11:15 1 hour, 11 to 12:15 second hour complete झाला, मग 1:15 आणि मग 2:15 म्हणजे 2:15ला तो तिथे डेस्टिनेशनला रीच होणार आहे. मग पहा 2:15 दिलेलं नाही आहे पर्यायामध्ये, मग इथे पहा 14:15चा अर्थ काय 2:15, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. 24 आवर्सचं इथे वॉचचा टाईम दिलेला आहे. नेक्स्ट पहा क्वेश्चन सॉल्व. तर पहा या दोघांची ॲडिशन इतकी आहे. मग हे बॉक्समधील आन्सर काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यातून ही संख्या वजा करायची फक्त तुम्हाला. अगदी सोपा प्रश्न आहे मुलांना. 92,328 वजा काय करायचं 70,602. मग पहा 6 13तून 6 गेले 7, हातचा 1, 12तून 1 2, 21,726. 21,726 पहा कुठे आहे 2 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे.
नेक्स्ट पहा question, 12 dozen notebooks are packed in a bundle, in one bundle. 12 dozen notebooks, 12 dozen म्हणलेलं आहे. If thickness of each notebook is 5, then what is the height of the bundle in centimetre? सेंटीमीटरमध्ये आपल्याला विचारलेलं आहे, काळजीपूर्वक आपल्याला पाहायचं आहे. मग पहा, 12 डझन नोटबुक म्हणजे ॲक्च्युअल किती नोटबुक्स येणार आहे? 12 इंटू 12, कारण वन डझन म्हणजे किती असतं? 12 इक्वल टू किती आलं? 144. मग पहा, एकाचे आपल्याला काय दिले? थिकनेस दिले. मग 5 मीटर, तर ह्या सगळ्यांची किती असणार आहे? मल्टिप्लाय बाय 5 करायचं आहे. मग 5 5 जा 5 4 20, carry 2, 5 4 20 plus 2 22, carry 2, 5 1 जा 5, 7, 720. हे किती आलं? mm आलं. परंतु आपल्याला सेंटीमीटरमध्ये विचारलं. मग पहा, 1 mm म्हणजेच मिलीमीटर. मग पहा, 1 मिलीमीटर म्हणजेच किती असणार आहे? सेंटीमीटरमध्ये काढण्यासाठी आपल्याला 1/10 करावं लागेल. मग हे झिरो इथे कॅन्सल होणार आहे, म्हणजे 72 सेंटीमीटर येणार आहे याचा answer. 72 centimetre equal to किती असणार आहे? 720 मिलीमीटर, कारण 1 centimetre equal to 10 millimetre असतं. अशा प्रकारे हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. नेक्स्ट पहा, convert the improper fraction into mixed fraction. 47/3 दिलं आहे. मग पहा, इम्प्रॉपरमध्ये करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 47 डिवाइड बाय 3 करायचं आहे. मग पहा, 3 1 जा 3, 3, इथे काय आलं? 1, मग आला 7, 3 5 जा 15, ॲन्सर आलं 2. मग पहा, मांडणी कशा प्रकारे करतो आपण? जो डिनॉमिनेटर दिलेला आहे तोच इथे असायला हवं आणि हा जो काय अंक आहे तो वर जाणार आणि हे येणार इथे. मग पहा, 15 होल 2 बाय 3 कुठे आहे आन्सर? 15 होल 2 बाय 3 पहा याच पर्यायामध्ये, म्हणजे हे असणार आहे तुमचं ॲन्सर. जर पहा, आणखीन एक ट्रिक आहे. जर इथे जो काही डिनॉमिनेटर आहे तोच डिनॉमिनेटर असायला हवं, पण इथे पहा 2 आहे आणि हे 15 आहे, दोन्ही तर कॅन्सल. या दोन्हीमधून तुम्हाला उत्तर काढणं सोपं कसं जाणार आहे? या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून बघायचं. 15 3 जा 45, 45 प्लस 4 49 येतं, म्हणजे हे देखील कॅन्सल. 15 3 जा 45, 40 plus plus 2 47. मग पहा, हेच आहे आपलं करेक्ट आन्सर, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना सगळे बारकावे आपल्या लक्षात.